माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्याच्या गृह विभागात सध्या पोलिसांची 13,560 पदे रिक्त असून गणेश उत्सवानंतर पदभरतीला सुरुवात होणार आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली पडताळणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. राज्याच्या प्रशिक्षण व खास पथके अप्पर पोलीस महासंचालकाने रिक्त पदाची माहिती गृह विभागाला कळवली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्यापूर्वी ऑक्टोबरमध्ये पदभरतीला सुरुवात होईल, असे गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. पोलीस भरतीचा पहिला टप्पा मैदानाचा असतो. सध्या पावसाळा सुरू असल्याने मैदानी चाचणी घेणे अशक्य आहे. दुसरीकडे राज्यात 27 ऑगस्टपासून गणेश उत्सवाला प्रारंभ होत असून त्यासाठी राज्यभर पोलीस अधिकारी व अंमलदारांना बंदोबस्ताची ड्युटी असते. त्यामुळे गणेश उत्सवानंतर म्हणजे सप्टेंबर अखेर उमेदवारांकडून पोलीस भरतीसाठी अर्ज मागवले जातील. त्यानंतर ऑक्टोंबरपासून मैदानी चाचणीला सुरुवात होईल. उमेदवारांना एका पदासाठी एकच अर्ज करावा लागणार असून एकाच पदासाठी उमेदवार एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये अर्ज करू शकणार नाही. एकाच पदासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ज केले असतील तर एकच अर्ज पात्र ठरेल. प्रत्येक अर्जाचे शुल्क 1000 रुपयेपर्यंत असणार आहे. पावसाळ्यानंतर पोलीस भरतीला सुरुवात होणार असल्याने गावागावातील तरुण तरुणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत. राज्यातील गृह विभागाकडील 10,184 पोलिसांची पोलीस शिपाई, चालक शिपाई पदे रिक्त आहेत. याशिवाय बॅट्समन, राज्य राखीव पोलीस बल अशी 1,500पर्यंत पदे रिक्त आहेत. प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयाने रिक्त पदांची माहिती गृह विभागाला दिली आहे. आता रिक्त पदांची बिंदू नामावली पडताळणी सुरू आहे. बिंदू नामावली सप्टेंबरमध्ये पूर्ण होऊन गृह विभागाच्या मंजुरीनंतर पदभरतीला सुरुवात होणार आहे. मुंबई वगळता सर्व जिल्ह्यात एकाच वेळी लेखी मुंबई वगळता राज्यातील सर्वच जिल्ह्यातील उमेदवारांची राज्यभरात एकाच वेळी लेखी परीक्षा होईल, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. रिक्त.